नमस्कार, ओम नमः शिवाय. माऊली या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण सोमवार विशेष महादेवाचे सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ तुम्हाला आवडेलच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. धन्यवाद. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. जगाचा राजा शंकर माझा आहे हा साधा भोळा, जगाचा राजा शंकर माझा आहे हा साधा भोळा, माझ्या पार्वतीचा वर देव शिवशंकर, माझ्या पार्वतीचा वर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. महालवाडी सुंदर मंदिर नको हा फुलहार, महालवाडी सुंदर मंदिर नको हा फुलहार, खुश बेलाच्या पानावर देव शिवशंकर, खुश बेलाच्या पानावर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर.
डोक्यावर गंगा भाळी चंद्रमा हातात त्रिशूळ. डोक्यावर गंगा भाळी चंद्रमा हातात त्रिशूळ. कोणी म्हणे त्याला गंगाधर देव शिवशंकर. कोणी म्हणे त्याला गंगाधर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. गळ्यात घाली सर्प माळ भस्म लावतो उरा. गळ्यात घाली सर्प माळ भस्म लावतो उरा. अंगी शोभतो व्याघ्रांबर देव शिवशंकर. अंगी शोभतो व्याघ्रांबर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. देवाचा देव महादेव देव तू खरा देव. देवाचा देव महादेव देव तू खरा देव. भक्त हात जोडते तुला देव शिवशंकर. भक्त हात जोडते तुला देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. पार्वती पते हर हर महादेव. धन्यवाद.